गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे आपलं Rupesh Choudhari या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल आपण कुठे चाललो आहे. तर आपण आपल्या फॅमिलीसोबत श्री क्षेत्र खामलिंगेश्वर म्हसोबा मंदिर म्हणजेच आपल्या म्हशीच्या जत्रेला चाललो आहे.
ए उलू, इकडे बघ, हे बघ कोण आहे बापाची. हाय का? कोण आहे तू? कोण आहे सांग. हाय का? हाय नाही.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
इकडे बघ. हे बघ काय हात वरती कर. हाय गाईज, कुठे आहे तू? कुठे आले? मचाला दातरू दात बघू.
पूर्वीला गाडीपेक्षा गाडीच्या वर कम्फर्टेबल वाटतंय, तर असो, चला आपण निघूया. तर गाईज, हा बदलापूर बारवी डॅम रोड आहे. स्पेशली मला खूप आवडतो कारण रस्ता एकदम स्मूथ आहे, गाडी चालवायला पण मज्जा येते. सो फायनली आपण पोचलो आहे म्हशाच्या एंट्री गेटवर.
ये इकडे. कुठे चालली बाबा? मचाला चला. ए पायाला लागल, पायाला लागल. ये इथं.
जत्रेत आलो आहे आपण, तर आपण पहिल्यांदा देवाचं दर्शन घ्यायला जाऊया.
रुवा वीरेन ये. हाय काय?
पिल्लू कसं आहे ना पिल्लू?
हा पिल्लू ना, कसं आहे पिल्लू?
बाबुले.
तुला काय काय घ्यायचा?
मला काय नाही द्यायचं आहे. मला गुलाबची बुका घ्यायची आहे.
हा का?
गुलाब.
अरे कहना क्या चाहते हो?
मंदिराच्या जवळ प्रसादाची व मिठाईची भरपूर दुकानं तुम्हाला बघायला भेटतील. हा प्रसाद इथेच बनवतात आहे. तर गाईज, हार नारळ घेऊन जाऊया आपण दर्शनाला. आज गुरुवार असल्यामुळे एवढी काय गर्दी वाटत नाही दर्शनाला. एकदम आरामात दर्शन आणि चांगलं दर्शन होणार आहे, तर जाऊया.
कसं पाय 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 पण पाय पण बाप्पा पाय पण बस. ठीक आहे ना? कशी करते तू? अरे पाया ये.
ये रुआ उरू ये पापर उरू पापर उरूला पापर ये उरू ये इकडं बस ये ये या साईडला. ये पटापट आई. तर अशा प्रकारे आपल्याला खामलिंगेश्वर देवाचं दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया. मंदिराच्या मागेच आपल्याला हे बाबा घोंगडी विणताना दिसतील. आपल्यासमोर ते लाईव्ह घोंगडी विणतात. आत्ताच्या काळात आपल्याला सॉफ्ट ब्लँकेटची सवय झाली आहे, पण घोंगडीची ऊब काय असते ते गावाकडच्या लोकांना चांगलंच माहिती आहे. एक नंबर असतो. जत्रा फिरूया जरा आपण.
घालून लागते ना.
चष्म्यांची खरेदी फुल.
येऊ का मी मला धावशा तिकडून?
ए उरू इकडे वा. भाऊ कशी दिसते?
बघून येऊ. इकडच्या बाजारात येऊ का मग धावत धावत?
ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठी जत्रा म्हणजे म्हशाची जत्रा. बघू शकता तुम्ही, खरेदी करण्यासाठी खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर अशा प्रकारे आपली म्हशाची जत्रा जर थोड्याफार प्रमाणात फिरून झालेली आहे, तर आपण आता म्हशाच्या पुढे जाणार. ॲक्च्युली आता आपल्याला दुपारचं झालेलं आहे, आता फार्म हाऊसला जायचं आहे. तर सगळे निघूया. पुढची गाडी पण आपलीच आहे. सगळी फॅमिली आता फार्म हाऊसला चालली आहे. म्हशाच्या पुढे बरेचसे फार्म हाऊस आहेत आणि आम्ही ज्या लाईनला आलो त्या लाईनला तर बरेचसे फार्म हाऊस दिसत आहे आणि आम्हाला ज्या फार्म हाऊसला जायचं आहे ते फार्म हाऊस जरा बरंच पुढे आहे. तर जाऊया आपण, कंटिन्यू राहा पुढे.
बराचसा प्रवास केल्यानंतर आपण विजयदादाचा फार्म हाऊसला पोहोचलेलो आहे, Mihan farm house. In short मी तुम्हाला फार्म हाऊस दाखवतो आहे. ही आहे आपली गाडी, त्याच्यानंतर बाजूलाच अक्षयची गाडी, त्यानंतर हा पूर्ण पार्किंग स्पेस आहे. फार्म हाऊस खूप मोठा आहे, मोठ्या हॉलसह 2 बेडरूम, किचन वगैरे सगळे इक्विपमेंट पण आहेत. आणि आपली सगळी बच्चा पार्टी ऑलरेडी खाली गेलेली आहे. बच्चा पार्टी आणि स्विमिंग पूलचं म्हणजे नादच नाही भाई.
जा पाय. Hello hello.
Swimming पूलचा बेबी पूल पण जरा जास्त खोल आहे, उर्वीच्या लेवलचा नाही आहे तो. उर्वी पूर्ण बुडते त्याच्यात, पण शेवटी पाण्यात जाण्याची हौस आहे ती जरा जास्तच आहे, पाण्यात जायचंच आहे काय पण झालं तरी. तर चला आपण पण जाऊया जरा स्विमिंग पूलमध्ये, बच्चा पार्टीसोबत जरा एन्जॉय करूया. Jalpari company on fire. सस्ती जलपरी कॉम्पिटिशन.
सगळ्यांनी पाण्यात मजा केली म्हणून जर आपण पण फुकट शायनिंग मारू. यो देव मासा पाण्यात गेला आतमध्ये. आता थोड्या वेळात बाहेर निघेल बघ. तो बाहेर निघाला. यूट्यूब कॉपीराईटमुळे आपण तो सॉन्ग टाकू नाही शकत, पण तुम्हाला पोरांचा डान्स बघून त्या गाण्याची आठवण आलीच असेल. कोणतं आहे सॉन्ग कमेंटमध्ये नक्की सांगा, सॉन्ग कोणतं आहे. कुक्कू झोपलेली, पण उठल्यानंतर पहिले कॉस्ट्यूम घालून डायरेक्ट स्विमिंग पूलला एंट्री मारले. तिला मजा करायला काय भेटलीच नाही जास्त. फॅमिलीमध्ये सगळ्यात शेवटी गणू शेटची एंट्री झाली. लेट पण थेट ग्रँड एंट्री.
आम्ही निघलो निघलो.
संध्याकाळ झाली आणि घरी जायचं की वस्तीला राहायचं, त्याचं पोरांचं तर काय घरी जायचं मन दिसत नव्हतं, म्हणून वस्तीला राहण्याचा ठरला आणि पुन्हा एकदा जत्रा फिरायला आलो. हबीबी, कम टू म्हसा हिरेन.
चला चला ना. ही पण आमचीच माणसं नाही का? पण ती कवाच पुरे येत नाही. ए, बोलून दाखव रे. अरे डोकरीचा केस आऊ काय जेवण चालल्या?
रात्री जत्रा एक नंबर भरलेली, फुल पब्लिक, चालायला पण जागा नव्हती, एवढी पब्लिक होती पुढे.
सबसे सस्ता.
तर चला आता आपण पण एखाद्या पाळण्यात बसू, पोरांची हौस करू. चालता फिरता मौत का कुआ. या पाळण्यात जर बसलो असतो ना, मला तर वाटतं जेवलेलं खाल्ले पिले सगळा बाहेर आला असता डायरेक्टली. एवढी जत्रा फिरून थकून आल्यानंतर तरी पण आमची अर्धी रात्र मस्ती चालूच होती, फॅमिली टाईम. रात्रभर खूप थंडी होती ते, सकाळी पण खूप थंडी होती तिथे.
लक्ष दे.
दुधाची बाटली उरूची दूध पण फाटले दोन. चलो बाय बाय कर मामाला, चल.
बाय बाय कर. आता कुठे जायचं आपण? घरी. चला.
म्हशाची जत्रा आणि फार्म हाऊस एन्जॉय करून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा म्हशाच्याच जत्रेतून आपण आपल्या घरच्या रस्त्याला नेऊया. जत्रा अजून पण सकाळी पण आहे तशीच भरलेली आहे. चला, बाय बाय म्हसा.